जय जय रामकृष्ण हरी पांडुरंग हरे. आज तीर्थक्षेत्र केंदूरमध्ये अ, एक एक सुंदर तरुण व्यक्तिमत्व जे आज शिरूर तालुक्यामध्ये आता एक वेगळ्याच रूपाने उभरते. दातृत्व काय असतं आणि दया भाव काय असतो हे त्यांच्याकडून शिकावं. ते सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने मी त्यांचे बोर्ड पाहिले होते, प्रत्यक्ष व्यक्तीला नव्हतं पाहिलं. आज पाहण्याचा योग आला, ते बी अतिसुंदर दूध शर्करा योग म्हणतात तसं. की आज कोरोनाचं व्हायरस इतकं भयान वाढलेलं आहे आणि देशाला इतकी गरज आहे. आज आज कितीतरी कुटुंब आहे ना अन्न वाचून भुके आहेत, म्हणून ते एक कुठेतरी खारीचा वाटा म्हणून त्यांनी आज केंदूरमध्ये जवळजवळ तीस किट, एका किटमध्ये नाही म्हणलं तर मी आज वजन वरून पाहिलं ना तर वीस पंचवीस किलो ते भरल एवढं मोठं ते किट होतं. आणि त्यांना नक्कीच एक महिनाभर एका कुटुंबाला पुरेल इतकं मुबलक त्याच्यामध्ये ते वस्तू होत्या. आणि त्यामुळे मी केंदूरकर आणि या सर्वांबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि खूप धन्यवाद देतो. भगवंत परमेश्वर तुम्हाला असंच मोठं व्हावं, असंच दातृत्व आणि असंच गोरगरिबांची तुमच्याकडून सेवा व्हावी आणि या तालुक्याची देशाची एवढीच इच्छा. जय जय रामकृष्ण हरे, जय जय रामकृष्ण हरे. ओम नमो नारायण.